नमस्कार मैत्रिणींनो, मी Rupali Metkar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गुलाबजामची रेसिपी बघणार आहोत. खव्याचे गुलाबजाम अर्धा किलोच्या प्रमाणात आपण बघणार आहोत. तर चला बघूया साहित्य. आपण गुलाबजाम बनवण्यासाठी अर्धा किलो खवा घेतलेला आहे. आपण हा दुकानातून आणलेला आहे हा खवा. हे बघा, या प्रकारे हा खवा एकदम पातळ आहे आणि यात आपण आता 50 ग्रॅम रवा टाकणार आहोत. मोजूनच घ्यायचा आहे रवा, 50 ग्रॅम. माप एकदम परफेक्ट आहे. आणि हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला रवा टाकून. आपला रवा चांगला मिक्स केला गेला आहे. आता आपण 50 ग्रॅम मैदा घेणार आहोत आणि तो पण चांगला मळून घेणार आहोत व्यवस्थित. असं रगडून रगडून व्यवस्थित घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही छान मळाल, जेवढं तुम्ही पीठ रगडाल तेवढे तुमचे गुलाबजाम छान येतील, रवेदार येतील खूप सुंदर. आणि तुम्हाला जर रवा जर टाकायचा नसेल तर तुम्ही मैदाच 100 ग्रॅम घेऊ शकता. आपल्याला हे पीठ तळ हाताने असं रगडायचं आहे. हे बघा, या प्रकारे जितकं रगडता येईल 5 ते 10 मिनटं कमीत कमी रगडायचं आहे. आपला गोळा छान रगडून झालेला आहे. आता आपण गुलाबजाम करून घेऊया. हे बघा, या प्रकारे असे गोल गोल करून घ्यायचे आहे आणि गुलाबजामला भेग बिलकुल पडायला नको, असे व्यवस्थित प्रेस करायचे आहे. हे बघा, अजिबात भेग पडायला नको. असे मी आता सगळे गुलाबजाम रेडी करून घेते. हे बघा मैत्रिणींनो, सगळे गुलाबजाम तयार झालेले आहे. एकाला सुद्धा भेग पडलेली नाही आहे. भेग पडायलाच नाही पाहिजे गुलाबजामला. तर आता आपण तळून घेऊया. आपण कढाईत तेल ठेवलेलं आहे तापण्यासाठी. आधी आपण तेल थोडंसं गरम करून घेणार आहोत. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण गॅस मीडियम करून घेणार आहोत. जास्त फुल गॅसवर आपल्याला तळायची नाही आहे. आता आपण एक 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 गुलाबजाम सोडूया यात. आणि जास्त घडी घडी हलव हलव बी नाही करायची आपल्याला गुलाबजामची, नाही तर गुलाबजाम तुटून जातात. या प्रकारे आपण असे घोळत जायचे, म्हणजे चारी बाजूने आपले गुलाबजाम छान लाल लाल होतात. आणि बारीकच गॅसवर आपल्याला करायचे आहेत. एकदम आदर अलगद हाताने आपल्याला हे असे करायचे आहेत. असे लालसर चांगले भाजून घ्यायचे आहे. आपले गुलाबजाम झालेले आहे. आता आपण काढून घेऊया.
हे बघा मैत्रिणींनो, आपले गुलाबजाम किती छान तळले गेलेले आहेत. आता मी सगळे गुलाबजाम तळते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा मैत्रिणींनो, आपले सगळे गुलाबजाम करून तयार झालेले आहेत. मी तुम्हाला एक फोडून दाखवते. हे बघा किती छान आतून एकदम मस्त आतून पण झालेले आहेत व्यवस्थित. आता आपण त्याचा पाक बनवून घेऊया. आपण गॅसवर हे पाणी ठेवून घेतलेलं आहे. आपण अर्धा किलो खवा घेतला होता, तर पाणी पण आपल्याला तेवढंच घ्यायचं आहे. आणि आपल्याकडे माप नसतं तर आपल्याला हे तांब्याने माप घ्यायचं आहे. 1.25 तांब्या घ्यायचा आहे, बरोबर अर्धा किलो भरतं. तर सव्वा तांब्या पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि ठेवायचं आहे गरम करायला. आणि ही आपण अर्धा किलो साखर घ्यायची आहे. आपला अर्धा किलो खवा असला तर अर्धा किलो साखर घ्यायची आहे. आता पाणी छान आपण तापू देणार आहोत, मग त्यात साखर ओतणार आहोत. आपलं छान पाणी उकळलेलं आहे. आता आपण त्यात साखर ओतून घेऊया. आणि साखर छान पगळू द्यायची आहे आपल्याला. आपली छान साखर पगळायला लागलेली आहे. पूर्ण पगळू द्यायची आहे आपल्याला साखर आणि थोडं थोडं हलवतच राहायचं आहे आपल्याला. साखर आपली सगळी पगळलेली आहे. आपल्याला काही असा काही पाक वगैरे जास्त काही करायचा नाही आहे. आपण यात वेलची आणि केसर टाकत आहोत आणि गॅस बंद करून द्यायचा आहे आपल्याला आता. आणि आता आपल्याला गरम गरमच आपल्याला हे गुलाबजाम टाकून घ्यायचे आहेत सगळे. असे व्यवस्थित सगळे टाकून घेत आहोत आपण. आपले सगळे गुलाबजाम टाकून झालेले आहे. आता आपले 1.5 ते 2 तासात एकदम गुलाबजाम एकदम परफेक्ट होऊन जातील. हे बघा मैत्रिणींनो, आपले एकदम गुलाबजाम सुंदर प्रकारे तयार झालेले आहेत. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने गुलाबजामची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.